Solapur सध्या मुसळधार पावसाने सुरुवात झाली आहे. याच दरम्यान सहा वाजण्याच्या सुमारास सिव्हिल परिसरातील पोटफाडी चौकात मालवाहतूक गाडी अशोक लेलँड क्रमांक एम एच तेरा सी यू सदुसष्ट चौदा या चालकाने दुभाजकाला धडक दिल्याने रस्त्याच्या मधोमध पलटी झाली आहे. या गाडीच्या खाली एका पोलीस कर्मचाऱ्यांची दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एस अडुसष्ट तीस ही अडकली आहे. सध्या या गाडीला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. सदरच्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे.
शर्ट भी रेनकोट की काला है।
ये फोन बात कर रहा है.
नहीं नहीं, ये काला था वो वो दो नीले के बीच में काली भी है. ये दो पीछे दिख रहे हैं नीले रेनकोट पर, वो काले रेनकोट वाला, काले रेनकोट वाला है गाड़ी वाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.